कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अचानक आलेल्या अवकाळी आणि वादळी पावसाने रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील पेंढाबे येथील संतोष शिंदे यांच्या केळीच्या बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने ते हवालदिल झालेत.
बाहेर घेऊया ना.
कुठे?
पूर्ण असा व्ह्यू येईल ना बागेचा मोठा.
नाही नाही.
शेतकरी संतोष शिंदे यांनी पाच एकरात पंचवीस लाखाच्या केळीची लागवड केली होती आणि महिन्याभरात केळी चिपळूण बाजारपेठेमध्ये विक्रीला जाणार होती. परंतु काढण्याच्या तयारीत असतानाच अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने केळीची बाग जमीनदोस्त करून टाकली.
हे हा शॉट खूप चांगला आहे.
इथे इथे आहे, तीन एकत्र आहेत.
कुठे?
आणि बोला. नमस्कार, बोला.
आता.
अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे आठ लाखाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास वरुण राजाने हिरावून घेतलाय. दरम्यान आमदार शेखर निकम यांनी त्यांना फोन करून चौकशी केली आहे. तर सरकारने जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य करावे अशी मागणी केळी बागायतदार संतोष शिंदे यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल बरोबर बोलताना केली आहे.
मी श्री संतोष वसंतराव शिंदे, राहणार पेढांबे. गेली वीस वर्ष मी शेती व्यवसायामध्ये काम करत आहे. सध्या मी दहा एकरला पूर्ण सिंचनाखाली मी साडेतीन एकर ऊस आणि पाच एकरला केळी प्लांटेशन केलेलं आहे. सदर क्षेत्रामध्ये मी साडेपाच हजार रोपांची लागवड केली गेल्या वर्षी आणि आता नुकताच माझं हार्वेस्टिंग चालू होतं. एक महिना झाला हार्वेस्टिंगला आणि सदर ह्या दीड ते दोन महिन्यामध्ये पुढचं हार्वेस्टिंग होऊन माल निघणार होता, परंतु साडेतीन ते चार हजार रोपांचं माझं नुकसान झालेलं आहे. पूर्ण झाडच कोलमडून जमीनदोस्त झालेली आहेत. तरी याबाबत मी कॉन्टॅक्ट केलेला आहे, पंचनाम्याचं काम चालू आहे. तरी माननीय शेखर सरांचा फोन रात्री मला आला होता आणि सकाळी मी कृषी मंडळ अधिकारी गांधी साहेबांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.